सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह ग्रामीण भागातून महागड्या स्पोर्ट्स बाईक चोरी करणाऱ्या दोघांना भद्रकाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेतलाय. यामध्ये दोघा अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. त्यांच्या ताब्यातून महागड्या नऊ लाख रुपये किमतीच्या पाच दुचाकी जप्त केलेल्या आहेत. जुन्या नाशिकमधील साती असरांची वेस येथील मोदकेश्वर गणपती मंदिराजवळून स्पोर्ट्स बाईक अज्ञात चोरांनी गायब केलेली होती. या प्रकरणी यश दिलीप ललवानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भद्रकाली पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला होता. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकानं सुरू केला असता तांत्रिक विश्लेषणातून संशयित हे शिर्डीमधील असल्याचं निष्पन्न झालं. सहाय्यक निरीक्षक सत्यवान पवार, हवालदार कय्यूम सय्यद, सतीश साळुंके, निलेश विखे, गुरु गांगुर्डे, दया सोनवणे यांचे पथक शिर्डीच्या दिशेनं रवाना झाले. तेथे पथकानं शोधमोहीम राबवून संशयित गणेश बाबासाहेब गायकवाड, अभिजित रामदास कांबळे यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. चोरीच्या गुन्ह्यातील ललवानी यांच्या दुचाकीसह भद्रकाली पोलिसांच्या हद्दीतून एक दुचाकी आणि संगमनेर शहरातून चोरी केलेल्या तीन महागड्या दुचाकी पोलिसांनी हस्तगत केलेल्या आहेत. एकूण या कारवाईत पाच महागड्या दुचाकी जप्त करण्यात आलेल्या आहेत.
सव्वीस जानेवारीच्या सकाळी भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतून मोदकेश्वर मंदिरा येथून एक तीन लाख रुपये किमतीची बाईक चोरीला गेली होती. सदर बाईकच्या चोरी संदर्भात डिटेक्ट करण्यासंदर्भात आमचे गुन्हे प्रकटीकरण पथक एक तांत्रिक पद्धतीने फुटेज बघत बघत वावी या गावापर्यंत गेले आणि त्या गावापर्यंत गेल्यानंतर सदर हे चोर आम्हाला शिर्डी परिसरातील असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही शिर्डीमध्ये काल जाऊन त्या ठिकाणी या फुटेजच्या आधारे तपास केला असता तर आम्हाला दोन लहान बालकं, विधी संघर्षग्रस्त बालक आणि दोन मोठे इसम मिळून आले आणि ते राहत असलेल्या परिसरातच आम्हाला एकूण पाच गाड्या त्यांनी चोरी करले केले असल्याचे दिसून आले आणि त्या त्या ठिकाणी मिळून आल्या. त्यातील दोन मोटरसायकल ह्या भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील असल्याचे असून त्यांचा गुन्हा रजिस्टर आपल्याकडं एक छत्तीस अब्लिक पंचवीस आणि अडोतीस अब्लिक पंचवीस असा आहे आणि ह्या ज्या उर्वरित तीन बाईक आहेत त्या संगमनेर शहर येथे त्यांचे गुन्हे दाखल आहेत. अशा ह्या नऊ लाख रुपये किमतीच्या महागड्या स्पोर्ट बाईक आज आम्ही भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने रिकव्हर केलेल्या आहेत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.